शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण लोटन नारळाची माहिती घेतो आहे. मगाच्या व्हिडिओमध्ये जे आपण लहान रोपं बघितल्यात, आता हे लोटन म्हटलं तर 150 किलोच्या बॅगमधील रोप आहे, जिची किंमत 2000 रुपये असते. आता हा लोटन नारळ जर म्हटलं तर 150 किलोच्या बॅगला रोप लावल्यापासून शेतकरी बंधूंना एकच वर्षात याचं उत्पादन चालू होतं आहे. अशी सिलेक्टेड रोपं दिली जातात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी आहे. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या नर्सरीमध्ये हे रोप 1.5 वर्षाचं ज्यावेळी होतं त्यावेळी विक्री करून शिल्लक राहिलेले रोपं मोठ्या बॅगला येतात 60 किलोला, जे आपल्याला पलीकडल्या बाजूला दिसतात 60 किलोच्या बॅगमधील ती 60 किलोची बॅग ती विक्री करून शिल्लक राहिली की आपण 150 किलोला वापरतो. अशा प्रकारे आपलं रिबॅगिंग होत असतं. त्यामुळे शेतकरी बंधूंना कुठल्याही रोपाचं मोठं रोप लावलं तरी काही अडचण येत नाही, उत्पादन लवकर मिळतं. ह्याचा गणित कसं आहे की जेवढी मोठी रोपं लावतील तेवढं लवकर उत्पादन मिळेल, त्याचबरोबर लेबर खर्च वाचेल, 100% झाडं जगतील आणि उत्पादन लवकर मिळाल्यामुळे ह्या रोपांचा जो खर्च आहे हा जो लहान रोप वाढवण्यात जो वेळ जाणार त्यापेक्षा हे तयार झाड लावलं तर शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन मिळतं. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात, आंबा, पेरू. तसे हे 3.5 वर्षाचा नारळ 150 किलोच्या बॅगला हिची किंमत 2000 रुपये असते इथं नर्सरीवरती. इथून रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच सगळ्या महाराष्ट्रभर दिली जातात. तर शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. 150 किलोच्या बॅगमधील लोटन अशी वेगवेगळ्या प्लॉटला आपण ठेवलेली असतात रोपं. त्याचं कारण की शेतकरी बंधूंना जी रोपं देतो ती खात्रीशीर मिळावी आणि रोपामध्ये व्हरायटी मिक्स होऊ नये ह्यासाठी हा पर्पज असतो. अशी 150 किलोच्या बॅगला झाडाची उंची बघू शकतो. हा जमिनीत रोप लावल्यापासून 1.5च वर्षात नारळ चालू होतात. 1 ते 1.5 वर्षामध्ये आपण ह्याचं चांगलं उत्पादन घेऊ शकतो. नारळ येणं सुरुवातीला 100-150 नारळ येतात. ज्यावेळी त्याला 450 ते 550 नारळ येणार आहेत त्यावेळी त्याचा बुंदा मोठा होतो आणि नारळाची संख्या वाढत जाते. तर बुकिंगनंतर महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी रोपं शेतकरी बंधूंना घरपोच मिळतील. आणि शेतकरी बंधूंनी चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत असे व्हिडिओ आपल्याला पोचवायचे आहेत. त्याचबरोबर पहिल्यापासून माझं एक गणित आहे की शेतकरी सुखी तर सर्व गोष्टी जगातील सुखी. शेतकऱ्यावरतीच या सगळ्या गोष्टी अवलंबून असल्यामुळे आज आपण बघतो की आपल्या देशातील 75% अर्थव्यवस्था ही शेतीवरती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना अशी चांगली क्वालिटीची रोपं देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्याचबरोबर जातीवंत रोपं दिल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन चांगलं मिळतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी हा चॅनल हा शेतकरी बंधूंचाच आहे, त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ सर्व पिकाची, फळबागेची, त्याचबरोबर ताण देणे, उत्पादन कसं घ्यायचं, त्यासाठी कुठली फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक हे दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सर्व सल्ला आपल्याला या नंबरवरती मिळेल. आणि न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बघू शकतो लोटन नारळ 150 किलोच्या बॅगमधील अशा प्रकारचं तयार झाडं असतात. 2000 रुपये किंमत असते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता बुंदा चांगला याचा व्हायला लागलेला आहे. जमिनीत लावले की 1 ते 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो. न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. आज आपण नारळाची माहिती घेतोय, त्यामध्ये ही लोटन जात आहे. आता ही लोटन जात म्हणजे 60 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची उंची बघू शकतो. आमच्या नर्सरीचे साबळ्यांना स्वतः उभारलेले आहेत. रोपाची उंची बघू शकतो. साधारण रोप जे आहे ते 3.5 फुटाचं ते 4 फुटाचं रोप असतं. 2.5 वर्षामध्ये 60 किलोच्या बॅगमध्ये एवढीच उंची झालेली असते, कारण हे मुळातच खुजी जात आहे. याचा गुणधर्म आहे की बुटकी जात आहे, जमिनीपासून याला फळं लागणार. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी रोपं पोहोचवणार. 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्य नर्सरी आहे. बघू शकतो आपण <clears throat> 60 किलोच्या बॅगमधला नारळ, लोटन नारळ. अशा प्रकारे 60 किलोच्या बॅगमध्ये जी उंची 2.5 वर्षामध्ये झालेली आहे. बुटकी जात असल्यामुळे कमी उंचीवरती झाडं डेव्हलप होतात. त्याचबरोबर जमिनीपासून याला फळे लागतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आपलं हे जे नारळ आहे हा 12वा प्लॉट आहे. अशा वेगवेगळ्या जातीमध्ये आपल्याला रोपं ठेवली जातात, जेणेकरून शेतकरी बंधूंना सांगितलेल्या जातीची रोपं मिळावीत. आता हे बुटकी जी जात आहे, ही जी लोटन जात आहे, बघू शकतो व्हिडिओ असा हा प्लॉट जो आहे बुटक्या जातीचा, हा 2.5 वर्षाचा प्लॉट आहे. 60 किलोच्या बॅगमध्ये रोप लावल्यापासून आपल्याला उत्पादन जे आहे ते 2 वर्षामध्ये चांगलं चालू होतं. त्याचबरोबर एका झाडाला 450 ते 550 नारळ लागतात. संकरित जात असल्यामुळे कमी दिवसामध्ये उत्पादन. आपल्याकडे lotan, green Malaysian, orange dwarf, yellow dwarf, TD, DT अशा सर्व जाती मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. बुकिंगनंतर रोपं आपल्याला घरपोच मिळतात. बघू शकतो आपण 60 किलोच्या बॅगमधील व्ह्यू. आता याचं लागवड अंतर आहे 20 बाय 20. एका एकरात 120 रोपं लागतात. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदान घेता येतं. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि माझ्या नर्सरीमध्ये कुठेही हातानं पाणी घातलं जात नाही. हे ड्रीप इरिगेशन बघू शकतो आपण. तर अशीच ही लोटन जातीची आपल्याकडे 60 किलो, 150 किलोच्या बॅगला मिळतात. आता हे 60 किलोच्या बॅगमध्ये 850 रुपयाला रोप आहे. हे रोप लावल्यापासून 2 वर्षात चालू होतं. आपण जर 1.5 वर्षाचं रोप लावलं तर साधारण ते रोप लावल्यापासून आपल्याला 3 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. आता ह्या जातीला जे नारळ येतात, हे नारळ जर म्हटलं तर सरासरी एका झाडापासून आपल्याला 450 ते 550 नारळ मिळतात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी ज्यावेळी ही नारळाची लागवड करतोय, त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण DT, TD ऑरेंज डॉर्फ अशी वेगळ्या जातीची एक 5 रोपं लावायची, त्यामुळं क्रॉस पॉलिनेशन होऊन रोपाची उंची वाढत असते. बघू शकतो आता त्याचा बुंदा कसा बनायला लागला आहे रोपाचा. बुटकी जात असल्यामुळे जमिनीपासून हे रोप फळ देतं. त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन आपल्याकडे 2 ते 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. सरासरी आंबा, पेरू, नारळ, चिकू, काजू, संत्री अशी टोटल माझ्याकडे 5000 व्हरायटीची रोपं मिळतात. त्याचबरोबर हे संकरित ज्या जाती आहेत यामध्ये आपल्याला 1.5 वर्षे, 2.5 वर्षे, 3.5 वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याला ह्या बुटक्या जाती खात्रीची रोपं महाराष्ट्रातील 42 वर्षाची जुनी नर्सरी आणि 35 एकरात नर्सरी शासनमान्य अनुदानाला बिल मिळतं. कुठलेही रोप घ्या, आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. त्याचबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. शेतकरी बंधूंना जी रोपं आम्ही देतो आहे, खात्रीची रोपं देतो आहे, त्यामुळे आपल्याला रोपाची जी जात आहे तीच जात मिळते. ह्या सर्व बुटक्या जाती आहेत आणि याचं लाईफ आहे, आयुष्यमान आहे 50 वर्ष. त्यामध्ये आपण 20 बाय 20वरती लागवड करून मध्ये सुपारी लावू शकतो. सुपारीमध्ये आपल्याकडे बुटक्या जाती आहेत, मोहित, विठ्ठल, मंगला, इंटर मंगला ह्या सर्व बुटक्या जाती आहेत. सुपारी पण आपल्याला चांगलं उत्पादन देते. नारळ जर म्हटलं तर सरासरी 450 ते 550 नारळ देतं आणि जमिनीपासून फळधारणा चालू होते. नारळाला आठवड्यातून एकदा पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळाल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या बागा बऱ्याच ठिकाणी डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. कमी कालावधीमध्ये उत्पादन देणारं ही नारळाची संकरित जात आहे. त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे आपल्याला मिळत.